तर आता मी बनवणार आहे तांदळाचे लाडू. तर हे माझी एक फ्रेंड होती आठवीत नववीत असताना, प्रतीक्षा नावाची, अजून मला नाव आठवतं. तर तेव्हा तिने टिफिनमध्ये आणले होते आणि तेव्हा मला खूप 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 जास्त आवडले होते. तर तेव्हापासून बनवायचे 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 म्हणून आत्ता किती वर्ष, 9-10 वर्ष झाली, तर आत्ताशी मी ते लाडू बनवते. आणि ही रेसिपी तर मला माहीत नव्हती कसं काय बनवतं, ही मी यूट्यूबवरून बघितली. आणि सर्वात इझी कसं काय बनवता येईल अशी मी रेसिपी बघितली. आणि तर चला आता आपण बनवूया ते लाडू. आणि अजून काय, हा एक सांगायचं होतं की बाहेर पाऊस येतो आहे, आता ते तुम्हाला कॅमेरा दिसणार नाही, पण बाहेर पाऊस येतोय आणि माझा मूड झाला की आपण काहीतरी बनवू. लोकांचा मूड होतं की बाहेर मस्त लॉंग ड्राईव्हवर फिरायला जाऊ, हे करू ते करू, पण माझा मूड झाला की आपण काहीतरी बनवून खाऊ. चला तर आत्ता काय झालं, मी बाल्कनीमध्ये आले आणि मी हे समोर बघितलं, हे छोटंसं गोड कुत्रं हे इथे आमच्या बाल्कनीमध्ये तुळस होती ठेवली, हे मस्त खात होतं. आणि हे आता ही आमची बाल्कनी आणि इथे एक घर होतं आणि हे घर पडलं म्हणून त्यांना आता सोपं झालं यायला. आणि जेव्हा तुळस खात होता तेव्हा मी त्याला हड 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 केलं, मग ते माझ्यावर जोरात धावून आलं. म्हणजे हे दिसायला जरी गोड असले तर तुम्ही हे लक्षात ठेवलं पाहिजे की हे खतरनाक आहे. आणि मी पहिल्यांदा कोणता तरी असं एक छोटं म्हणजे कुत्रं बघितलं जे तुळस खातं म्हणून. तर हे चला जाऊ द्या, आपण आपल्या लाडूवर फोकस करूया. <laughs> आता याचं ब्लॉगमध्ये टाक. गाईस, तुम्हाला आमच्या घरात अजून खूप वेगवेगळे आणि विचित्र प्राणी भेटतील म्हणून तुम्ही घाबरून जाऊ नका. अजून ही तर सुरुवात आहे फक्त. तर मी ह्या खिडकीमध्ये बसून इथे बसते मी आणि ह्या खिडकीमधून मी एकटी माझी बडबड करत बसते, म्हणजे व्लॉग बनवत असते, खोटं खोटं व्लॉग बनवत असते. आणि ह्या घरामध्ये हे समोरचं घर दिसतंय ना, त्या खिडकीमधून मला 2-3 बायका लपून लपून बघत असतात आणि हसत असतात की त्यांना काय वाटतं की मी वेडी झाले आणि मी एकटीच बडबड करते. म्हणजे त्यांना असं वाटतं की ह्या घरामध्ये एक वेडी मुलगी राहते आणि ती रोज खिडकीमध्ये बसून बडबड करत बसते. पण त्यांना काय माहिती की मी इमॅजिन करून माझं माझं एकटी बडबड करत असते. तर आत्ता मला आईने विचारलं की तू कसं काय लाडू बनवशील, तुला माहिती का लाडू कसं काय बनवता? तर मी तिला बोलले की हो, मला येतं बनवता आधीपासून. जरी आपण यूट्यूबवरती रेसिपी बघितली आहे तरी आपल्याला ह्या ठिकाणी खोटं बोलावं लागेल, कारण की आपल्याला असं दाखवायचं आहे की नाही, ही रेसिपी आपल्याला आधीपासून येते का, तर कारण की आपल्याला असं दाखवायचं आहे की मी सर्व गुण संपन्न आहे आणि सगळ्यांच्या मनामध्ये असं भरलं पाहिजे की हिला सगळं येतं. सो या ठिकाणी आपल्याला खोटं बोलावंच लागतं. आणि असं दाखवावं लागतं. ठीक आहे, सो आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी तांदळाचं पीठ. तर ही आली दुसरी वाटी आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम एकदम कमी ठेवायचा आहे, जेणेकरून हे पीठ जळणार नाही. आणि तर तांदळाचं पीठ तुम्ही हे घरी पण बनवू शकता किंवा बाहेरून पण आणू शकता. घरी बनवण्यासाठी तुम्हाला तांदूळ 1-2 तास भिजत घालावे लागतील आणि मग त्यानंतर ते स्वच्छ वाळून आणि भाजून ते तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करू शकता. सोपं आहे, पण एवढे कुटाणे करण्यापेक्षा त्यापेक्षा बाहेरूनच जाऊन घेऊन या. ही जी कढई तुम्हाला अशी बाजूबाजूनी ब्लॅक ब्लॅक दिसते, तर ही खराब नाही आहे, स्वच्छ धुतलेली. फक्त ही पिढ्यानपिढे चालत आलेली कढई आहे, त्यामुळे त्याचा कलर तसा थोडासा वाळून गेलेला आहे. तर मी इथे घेतलेले थोडेसे ड्रायफ्रूट्स, तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट्स घ्यायचे. मी इथे घेतलेलं आहे काय म्हणतात त्याला, खोबरं किसून घ्यायचं. आणि इथे मी नेहमीप्रमाणे सांडलेलं आहे, आपण हे आधी पुसून घेऊ आणि मग 1 चमचा तुपामध्ये ते सगळं भाजायचं आहे. ओके, ह्या कढईमध्ये मी 1 चमचा तूप टाकलं, एकच चमचा टाकायचं, जास्त टाकायचं नाही. याच्यामध्ये टाकायचे ड्रायफ्रूट्स जे तुम्हाला आवडतील ते, आणि याच्यामध्ये टाकायचं आहे थोडंसं खोबरं किसून आणि हे आपल्याला घ्यायचं आहे भाजून. 1 चमच्यापेक्षा जास्त तूप टाकायचं नाही आहे. ठीक, हे घेऊ आपण. तर मी जसं व्हिडिओप्रमाणे, जसं व्हिडिओमध्ये दाखवलं तसं सेम टू सेम तसं केलं. त्यांनी सांगितलं की जो पाक आहे तो थंड झाल्यावरती त्यामध्ये टाकायचा, तर मी तसंच थंड झाल्यावरच टाकलं, पण माझ्या पिठाचे सगळे गोळे होऊन गेले, म्हणजे एकदम कडक होऊन गेले आणि त्याचे ते लाडू बनतच नाही. मी खूप प्रयत्न केले, जवळजवळ अर्धा एक तास झाला. अर्धा वरती आवाज येत असेल तुम्हाला, तर जवळजवळ अर्धा एक तास झाला, नाही बनला लाडू, तर मी गिव्हअप केला. म्हणजे टेस्ट छान आहे पण त्याचा लाडूच बनत नाही, मग आपण त्याला लाडू म्हणूच शकत नाही. तेवढं 10 वर्षानंतर मला काही खाऊशी वाटलं आणि मी बनवलं, ते पण सक्सेस नाही झालं. पण ठीक आहे, आपण नंतर कधीतरी ट्राय करू. ज्यांना एक्सपिरियन्स असेल, ज्यांना लाडू ऑलरेडी त्यांनी बनवले असेल त्यांना बनवता येईल बहुतेक. मी कधी बनवले नाही म्हणून मला माहीत पण नाही प्रोसेस. तर मी तुम्हाला दाखवते काय झालंय ते. तर हे असं झालंय, हे याचा लाडू पण होत नाही, हे गडक गडक त्याचा गोळा झाला होता, मी ते काढला, पण मग त्याचा लाडू बनतच नाही. मी याच्यामध्ये गरम तूप पण टाकून बघितलं तर ते होत नाही. पण आता आई बोलते की मी बघते, मी काहीतरी करते, मग तिने काय प्रयत्न केला तो बघू.
माझी बॉटल नाही आणली का कोणी?